जय मल्हार क्रांती संघटनेचा, तमाम महाराष्ट्रातील रामोशी समाजाचा. शरद सोनवण्याचं करायचं काय?
क्रांतीवीर नरवीर उमाजी नाईकांचा, वीर बहिर्जी नाईकांचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर संभाजी महाराज की जय! भारत माता की जय!
आज जय मल्हार क्रांती संघटनेचं आंदोलन आहे. ते नालायक आमदार जुन्नरचे सोनवणे यांनी रामोशी समाज व पारधी समाज यांच्याबद्दल अपशब्द वापरला. त्या नालायक आमदाराला कळालं पाहिजे की रामोशी समाज काय आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळी बहिर्जी नाईकांनी जे स्वराज्याचे तिसरा डोळा म्हणून त्यांचं नाव होतं, गुप्तहेर संघटनेचे होते, त्यांचा एक इतिहास आहे. हा समाज रामोशी समाज प्रामाणिक समाज आहे, तरी हा नालायक आमदार म्हणतोय की चोर आहे. सातारा जिल्ह्यात त्यासनी कधी बी ते आले तर त्यासनी काळं फासण्यात येईल. सातारा जिल्ह्यात त्यासनी बंदी राहील.
रामोशी समाजातील हे कृत्य केलेलं आहे सोनवणे, त्यांच्याबद्दल बोलल्याबद्दल त्यांना आम्ही प्रश्न विचारतो की तुम्ही काय केलं आजपर्यंत समाजांसाठी? तर आता इथून पुढे तुम्ही असं वक्तव्य न करता समाजाची माफी मागावी आणि रामोशी समाज हा स्वातंत्र्यासाठी लढलेला असून तुम्ही त्याची पुरेपूर माहिती घेऊन त्यांची माफी मागा. त्यांनी आता इथून पुढे इकडे येण्याचा प्रयत्न केला, आले तर आम्ही 100% रामोशी समाज हा जात काय ते दाखवून देऊ.
आज कराड या ठिकाणी जे जुन्नर तालुक्याचे आमदार, त्यांना आमदार म्हणायला लाज वाटते, अशा आमच्या रामोशी समाजानं जवळजवळ ते 2-3 दिवस झालं त्यानं जो शब्द वापरलेला आहे, रामोशी समाज चोर आहे, पारधी समाज चोर आहे. मी या माध्यमाच्या वतीनं प्रशासनाला सांगतो की आमदार हा आम्हाला चोर म्हणतोय, पण आपण दिवसाढवळ्या प्रशासनात किती दरोडे घालताय ह्याचा तुम्ही हिशोब दाखवा आणि परत आम्हाला तुम्ही तुमचा आम्हाला चोर म्हणा. आम्ही चोर नाही आहे, आम्ही ते सगळं सोडलेलं आहे. पण तुम्हाला या माध्यमांच्या निमित्तानं सोनवणे साहेब तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रातील तमाम रामोशी समाज या तुमच्या वक्तव्यानं पूर्ण चिडला आहे, तुमच्यावर संताप व्यक्त करत आहे. तुम्ही अक्षरशः या समाजाची हात जोडून माफी मागितली पाहिजे आणि आमच्या सर्व समाजाची हात जोडून विनंती मागून दौलत नाना यांची संघटना आहे जय मल्हार क्रांती संघटना, या संघटनेची माफी मागून आपण आपले तात्काळ बाईट याच्यावर तुमच्या दूरदर्शनवर किंवा प्रसारमाध्यमावर द्यावी, तोपर्यंतच हे आंदोलन थांबेल. नाहीतर तुम्ही जाहीर माफी हात जोडून नाही मागितली समाजाची, तर इथून पुढच्या काळामध्ये तुमच्या विरोधात तुमचा राजीनामा मागण्यापर्यंत आम्ही मंत्रालयात येऊ आणि मंत्रालयात धडक मारू. आम्ही आमच्या संघटनेच्या वतीनं, तमाम महाराष्ट्रातील रामोशी समाजाच्या वतीनं तुम्हाला या आमदारकीच्या पदावरून पाय उतार करायला लावू, एवढे आम्ही तुम्हाला ग्वाही देतो. आमचा शब्द आहे, तुम्ही आमची जाहीर माफी मागितली पाहिजे. तुम्ही किरकोळ माफी मागून आमचं समाधान नाही, तुम्ही जाहीर माफी मागितली पाहिजे आणि ही माफी मागितल्याशिवाय आमचं आंदोलन थांबणार नाही. आज कराडा तालुक्याच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध तुमचा करत आहे.
राजे उमाजी बहिर्जी नाईक यांच्या वतीनं जो आज तहसील कार्यालयावर मोर्चा काढलेला आहे, तो शरद सोनवणे कोण नालायक आमदार, त्यांनी रामोशी समाज आणि पारधी समाजाला चोर म्हटलेला आहे. हा समाज चोर नाही, काय नाही. या समाजानं फार मोठं म्हणजे स्वराज्यासाठी, स्वातंत्र्यासाठी फार मोठा लढा दिलेला आहे. उमाजी नायकांनी, बहिर्जी नायकांनी, बहिर्जी नाईक हे गुप्तहेर खात्याचे प्रमुख होते. 3500 गुप्तहेरांचे गुप्तहेर प्रमुख, स्वराज्याचा तिसरा डोळा. ह्या समाजानं इतकं स्वराज्यासाठी, स्वातंत्र्यासाठी देऊन अतिशय प्रामाणिकपणे पहिलं जे काय होतं ते सगळं सोडून दिलेलं आहे. समाज अगदी चांगल्या मार्गावर चालत असताना कुणीतरी काय गालबोट लावून किंवा कुणीतरी काही शिंतोडा उडवण्याचा प्रयत्न केला तर हा समाज आक्रमक झाल्याशिवाय राहणार नाही. रस्त्यावर खरोखरच उतरेल. आणि हे निवेदन कराड तालुक्याच्या वतीने, असं प्रत्येक तालुक्याच्या वतीनं हे निवेदन आम्ही सादर करीत आहोत. तरी यामध्ये जे काय पुढची कारवाई होणार आहे ते आमच्या दौलतनाना शितोळे, आज जे क्रांतीवीर उमाजी बहिर्जी नाईक रामोशी समाज संघटना या सर्वांच्या वतीनं जे काय कारवाई सर्वांच्या विचारानं होईल.
नाही नाही, सगळे जाणार नाही, नाही सगळे जाणार नाही, सगळेच आहे.